साठी महिला लोक कोणी येत नाही भजनासाठी, पण त्याच्यात करून पण काही महिला येले, त्याच्यात बुवा सांगतात ते सिरियल बघून सुद्धा सिरियलही सोडून येले. आता एवढा त्यांच्यानी सांगणार, त्याच्यातले थोडे महिला इथे बसलेल्या. मग बुवानी मंडळावर पूर्ण गजर घेतला मी महिला वर्गासाठी, म्हणजे स्त्रीभ्रूणहत्या, मुलगी कशासाठी पाहिजे आणि महिलांचा मान सन्मान कसा केला पाहिजे ह्याच्यावर हा गजर या ठिकाणी मी सादर करणार. डबल बारी ह्याच असता, समोरच्या काय म्हटलं त्याच्यावर बुवा काय सांगणार हे जाऊ. तर सुरुवात करू. हो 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 हो. मुलगी आहे म्हणून, मुलगी आहे म्हणून करता गर्भात खून, मुलगी आहे म्हणून करता गर्भात खून, असं करून चालायचं नाही, असं करून चालायचं नाही. अरे बाई शिवाय गड्या संसारात तुझ्या चाक हे हलणार नाही. अरे बाई शिवाय गड्या संसारात तुझ्या चाक हे हलणार नाही. हो मुलगी आहे म्हणून
मुलगी आहे म्हणून करता गर्भात, असं करून चालायचं नाही, असं करून चालायचं नाही. अरे बाई शिवाय गाड्या संसारात तुझा चाकय हालणार नाही. अरे बाई शिवाय गाड्या संसारात तुझा चाकय हालणार नाही.
बघा, प्रत्येकाला मुलगा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे. बघा, कोणाक पोरगी नको असा, पण जर पोरगी जन्माक नाही दिली तर पोरगं कुठून जन्माक येणार ह्याची प्रत्येकाक जाण होईया. म्हणून हा विषय तुमच्या समोर आज स्त्रीभ्रूणहत्या हा विषय तुमच्या समोर घेऊन येतोय. बघा, भजन स्वरानंदने एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, म्हणून भजन स्वरानंदासाठी एकच म्हणेन, शून्यातून गेलं शून्य, बाकी राहिलं शून्य, शून्यातून शून्य गेलं, बाकी राहिलं शून्य. आज आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी भजन करायला भेटलं, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य आणि हेच आमचं पुण्य. बघा, कारण हे सगळं करत असताना एवढं शांततेमध्ये कार्यक्रमाचं नियोजन एवढं होणं खरोखर ही काळाची गरज आहे आणि हे भजन स्वरानंदाकडनं प्रत्येकाने शिकलं पाहिजे. म्हणून म्हणतोय बघा, नवरा आणि बायको जशी रथाची दोन चाकं, ही रथाची दोन चाकं व्यवस्थित चालली की रथ व्यवस्थित चालतो, तशी संसाराची दोन चाकं म्हणजे नवरा आणि बायको, ही दोन चाकं व्यवस्थित चालली की संसार सुखाचा होतो. म्हणून या गजरामध्ये बघा सांगतोय, आई कशासाठी पाहिजे, बहीण कशासाठी पाहिजे, बायको कशासाठी पाहिजे. आणि आज बघा महिलांना 50% आरक्षण दिलंय. महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाही बघा, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला लढतायत. म्हणून ह्या गजरातनं जे काही चांगलं देता येईल देण्याचा प्रयत्न करणार. म्हणून म्हणतोय बघा, जन्म देणारी तुझी आई जन्माने असते बाई,
जन्माने असते बाई, जन्माने असते बाई,
जन्म देणारी तुझी आई जन्माने असते बाई,
जन्माने असते बाई, जन्माने असते बाई.
तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी रोज गाई नवी अंगाई,
रोज गाई नवी अंगाई, रोज गाई नवी अंगाई.
तुझ्या भुकेसाठी, तुझ्या भुकेसाठी, तुझ्या भुकेसाठी, तुझ्या भुकेसाठी, तुझ्या झोपेसाठी भीक लाजेला खातीर नाही. बघा आई म्हटल्यानंतर आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, अशी ही आपली आई. बघा मंदिरामध्ये आपण जरी नाही गेलो आणि आपल्या आई वडिलांच्या जरी पाया पडलो तरी तो परमेश्वर आपल्याला पोचणार आणि आशीर्वाद देणार. हा आई वडिलांचा आशीर्वाद आज आमच्या पाठीमागे आहे, म्हणून आम्ही हे भजन कीर्तन या ठिकाणी करतोय बघा. कारण जर तुमचं पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्य असेल आणि तुमच्या पूर्वजांची काहीतरी तुमच्यावर आशीर्वाद असेल तरच तुम्ही ह्या परमार्थामध्ये येणार आणि तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण करता. बघा आपण जरी घरामध्ये आलो, आईकडे काही काम नसलं तरी घरात आल्यानंतर पहिलं आईचं नाव येतंय बघा, आई कुठे आहे? आणि आजकाल सिरियल काय चालले आहे, आई काय करते, हा अशा सिरियल चालल्या. त्याच्यामुळे चांगला काय घ्यायचा आणि वाईट काय घ्यायचा या प्रत्येकाने ठरवायचा. मोबाईलचा जमानो. या ठिकाणी आमचे माने माऊली आले, माऊली आमच्या मंडळाच्या वतीने तुमचं स्वागत. या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे बघा, आपण आज मोबाईलचं युग आहे. मोबाईलच्या युगामध्ये त्याच्यातनं वाईट काय तर लवकर घेतो आणि चांगला तर घेतच नाही त्याच्यातनं. बघा त्यावेळी आमच्या काळामध्ये म्हणजे आम्ही 7वी 8वीत असताना परिस्थिती काय होती, त्यावेळी मोबाईलचा जमाना नाही ना. त्यावेळी आपला झोप कधी येत होती माहीत कशी पडायची की आपण रात्री अभ्यास करताना असा पुस्तक तोंडावर धरून जेव्हा वाचायचो ना तेव्हा आता पुस्तक तोंडावर पडायचं तेव्हा आपला झोप येता ही माहीत पडायची. पण आज परिस्थिती वेगळी हा बघा. रात्री चॅटिंग करताना मोबाईल जेव्हा तोंडावर पडतं तेव्हा कळतं की आपला झोप येता, अशी परिस्थिती आपण. म्हणून ह्या चांगला द्यायचा ना चांगला. तुम्ही उद्या या ठिकाणी चर्चा केली पाहिजे की बाबा दोन्ही बुवानी आम्हाला काहीतरी चांगलं देऊन गेले, असं नाही. काय त्या विशाल मसूरकर बुवानी गावडे बुवांका असा वाईट असा तसा बोलले आणि नंतर गावडे बुवानी सुद्धा विशालकर मसूरकर बुवांका असा बोलले, असं नाही. जर चांगला हा तर चांगलाच द्यायचा. दोघा जणांनी पण आम्ही चांगला देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाय. म्हणून पुढे म्हणतोय बघा, तुझ्या भुकेसाठी, तुझ्या भुकेसाठी, तुझ्या झोपेसाठी भीक लाजेला घातली रे नाही, भीक लाजेला घातली रे ना. अरे बाई शिवाय गड्या हो, वेड्या बहिणीची वेडी रे माया, कधी कळणार तुला भाऊराया. संधी दौडू नको रे वाया, वेळ आहे विचार कराया. बघा बहीण कशासाठी पाहिजे बघा, बहिणीचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर आपण कुठच्या कुठे पोहोचू बघा. एक आशीर्वाद देणारी बहीण आणि आपली आई या दोघांचा जर आशीर्वाद पाठीशी असेल आपण कुठे कमी पडणार नाही बघा. ज्यावेळी ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा आपल्या बहिणीचा आशीर्वाद भेटला त्यावेळी ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली बघा. हे सांगण्याचं काम प्रत्येक बुवाचं आहे डबलबारीमध्ये. कारण आपण काय करतो, डबलबारी म्हटल्यानंतर गजराचा ज्या प्रबोधन असा त्या बाजूकच रावला बतावणी, पण इकड तिकडची पिक्चरची गाणी 1796 घ्यायची त्याच्यात, आणि त्याच्यानंतर 2 तास तो 2 ते 3 तास गजर करायचो आणि शेवटाक जो मूळ मुद्दा आणा गजराचो तो घ्यायचो आणि 5 मिनिटात उरकायचा, बुवान आपली सुपारी घ्यायची आणि घरी जायचा. ह्या सध्या चाललेला ह्या नको असा. त्याच्यामुळे भजन स्वरानंदने जर चालवला नाही ते मगाशी आमका बुवानी पहिलाच सांगलेली, बुवा जर अरेतुरेची भाषा येली तर आम्ही सरळ माईक बंद करणार. त्याच्यामुळे भजनाचं माध्यम राखूनच आपण डबल बारी करूया म्हणून म्हणतोय बघा. वेड्या बहिणीची वेडी रे माया, कधी कळणार तुला भाऊराया. संधी दौडू नको रे वाया, वेळ आहे विचार कराया.
तुझ राखी बांधून, तुझ राखी बांधून, तुझ ओवाळून उदंड आयुष्य मागणार हाय, उदंड आयुष्य मागणार हाय. पत्नी होई तुझ्या लग्नात, साथ देई ती संसारात. पत्नी होई तुझ्या लग्नात, साथ देई ती संसारात. बघा पत्नी कशासाठी पाहिजे बघा. आज आम्ही हे जे भजन करतोय, आज बघा घरात आम्ही बिंदास निघून या ठिकाणी आलो का, घरकारीन आमची तिकडे घर सांभाळणार आमका माहिती आहे. बुवा सुद्धा बघा एवढे विरारवरून येले. आता कसा होता, 5:30ला बारी चालू होणार होती, बुवांका 11ची लास्ट ट्रेन होती, त्याच्यामुळे आता काय तो भाग नाही असा, त्याच्यामुळे बुवा 4 वाजले तरी झाला नामस्मरण. हा हय काय कोण माईक बंद करू घेणार नाही, माका वाटणार नाही. हा अभिषेक बुवा आमच्या मनीषाताई राणे आहेत, त्याच्यामुळे इथे काय माईक तसं काय बंद करू घेणार नाही. आणि चव्हाण साहेब तर येऊन गेलेले तर, हा त्याच्यामुळे आपण 4 वाजेपर्यंत जरी भजन केला तरी झाला. हात बांधून तुम्ही गप बसा, काय काळजी करायची नाही. हा कारण काय होता, बुवांका पण लांब जाऊचा, 11 वाजले बुवा इथे. हा विषय घरकारणीचो बघा, विषय पुरुषाच्या पाठीमागे यशस्वी एका म्हणजे स्त्रीचो हात होयो, तो स्त्रीचो हात म्हणजे आमची घरकारीण. म्हणून आम्ही हे सगळेजण जे आता इथे बसले, हे असा नको म्हणा परत यांच्यानी की नाही बुवाने आपल्याच घरकारणी चांगले, तसा नाही. हे जेवढे इथे बसले भजन स्वरानंदचे सुद्धा एवढे जे सभासद या ठिकाणी वावरतं त्यांका सुद्धा वाटावं आहे किंवा त्यांच्या सुद्धा घरकानी हय आहोत काय का जाण्याचे, त्यांका सुद्धा वाटावं आहे की नाही बाबा खरोखरच बुवानी गावडे बुवानी सांगताना गजरत्न बाबा आमचा सुद्धा काहीतरी चांगला सांगले. हा आमचे या ठिकाणी आलेले मगाशी रामकृष्ण हरी ग्रुपचे माका वाटतं मालक आमचे पिंट्या सुद्धा आहेत की गेले काय माहीत नाही, दिव्याचे 258 आमच्या कामगारांचे मालक आहेत, आम्ही त्यांचे कामगार आहोत, कुठं गेले, त्यांचा सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी खूप खूप स्वागत. म्हणून पत्नी कशासाठी पाहिजे सांगतोय बघा. पत्नी होई तुझ्या लग्नात, साथ देई ती संसारात. पती पत्नीचा अटूट जपत असे ती अंतर्मनात. अशी रूपवान, अशी रूपवान पत्नी गुणवान, अशी रूपवान पत्नी गुणवान, जन्मोजन्मी रे मिळणार नाही, जन्मोजन्मी रे मिळणार नाही. अरे बाई शिवाय गड्या. अशा नारीची उंच भरारी, जगा वेगळी दुनियादारी. डॉक्टर वकील करतात गारी, नारी शक्तीची किमया न्यारी. बघा, नारी शक्ती सुद्धा, महिला कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही बघा. आज डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, राजकारणी सुद्धा आहेत. आमचे बघा राणीताई त्या ठिकाणी बसल्या आहेत. खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. अहो, एवढ्या समाजामध्ये वावरताना, एवढ्या पब्लिकमध्ये वावरताना आपला काय बोलावं या, ह्याची सुद्धा एक शब्दांची फेक ते आमच्या राणे मॅडमकडे आहे. एकदा जोरदार परत एकदा टाळ्या वाजवा. खरोखर हा महिलांचा सन्मान आहे. या ठिकाणी मी सांगितलं तसं जे काय आहे ते चांगलंच सांगणार, वाईट काय बोलणार नाही ते, म्हणून म्हणतोय बघा. अशा नारीची उंच भरारी, जगा वेगळी दुनियादारी. जरी बडे बडे, जरी बडे बडे नमले तिच्या पुढे, भाषा गर्वाची केली रे नाय, भाषा गर्वाची केली रे नाय. अरे बाई शिवाय गड्या. मुलगा मुलगी आहे समान, आता तरी ठेवा याची जाण. बघा, मुलगा आणि मुलगी दोन्ही पण समान आहेत. कोणी म्हणता कामा नये माका वंशाचो दिवो होया. काय नाही, मुलगी सुद्धा आज वडिलांचं, आईचं सगळं कार्य मुलगी करते बघा. म्हणून.
मुलगोच होयो नसता तो वंशाचो दिवो असलो तरच सगळा काय आपला होता, असा काय नाही. त्या सगळा परमेश्वराच्या हातात असा. बघा मगा सुद्धा बघा या ठिकाणी बुवांचा गजर झाल्यानंतर सगळे सत्कार होईपर्यंत देव सुद्धा वर खुश झालो, त्यांनी वरून अक्षता टाकून चालू केल्या. पण नंतर त्यांच्या लक्षात येला, आता जर मी पूर्ण अक्षता असेच चालू ठेवलं तर गावडे बुवांचो गजर ऐकतले कोण? हा बरोबर की नाही? असे हसल्यात ना तुम्ही, काय काम झाला एवढा जा, बाकी काय नाही. बुवांका मी बोला होई अशातलो काय भाग नाही. नंतरच तुम्ही असं म्हणजे त्या वरुण राजा सुद्धा तडसून जाया येईल. बघा भजन स्वरानंदने एवढं बाबा कार्यक्रम चांगलं ठेवलो आणि जर मी आता काय वरतून अक्षता जास्त टाकून चालू केलं, बुवानी वर ते पेटीवर शाल बी घालून मोकळे झाले. त्यांका वाटलं आता कारभार हे आपलं काय तर हा आणि आपला निघायचं. म्हणजे 11ची ट्रेन त्यांका म्हणजे पावसात तशी तयारी केलेली की बुवा आपल्या 11च्या ट्रेनला आपले पाठवूया, पण तसा काय नाही, त्याका सुद्धा दया येईल बाबा काय कार्यक्रम पूर्ण हो गयो, दोन्ही बुवांका सुपारी पूर्ण दितले असा नाही हा बरोबर की नाही? त्याच्यामुळे पूर्ण भजन या हो गया. अभंग गवळण गजर ही परंपरा आमच्या पंचरत्नाने जे चालू ठेवलं त्याचा वारसा कुठेतरी आज आम्ही विशाल मसूरकर बुवा आणि आम्ही आणि सगळे या ठिकाणी भजन स्वरानंदाचा जो ग्रुप आहे, हा परिवार आहे, ते घेऊन चालले. एकदा जोरदार टाळ्या होते बघा. आमचे चंद्रकांत कदम बुवा, विलास पाटील बुवा, परशुराम पांचाळ बुवा, चंद्रकांत आमचे दुसरे आमचे वामन खोपकर बुवा यांनी जो वारसा या ठिकाणी ठेवलेला आहे तो कुठे घेऊन जाण्याचं आम्ही काम करतोय. काय होता बुवा बाजूला आमच्या बोलतो, त्याच्यामुळे आमची लीग असं तोडता. मगाशी बघा एक गुगल पेच्या माध्यमातून आमच्या या भजन परिवारामध्ये जे कायम असतात असे प्रकाश पालव म्हणजे तुकाराम पालव पकवादक यांनी 101 रुपयाचं पारितोषिक पाठवलंय. जोरदार टाळ्या एकदा त्यांच्यासाठी वाजवा. हा काय होतं ते गुगल पे मुळे गेल्यानंतर माहित नाही पडणार, हे कसे तुम्ही तिकडे वाचता. आता कोणाक 500 गेले, 1000 गेले, 200 गेले ते तुमका तडे माहित, आमका बुवा लोकांका काय माहित नाही असं. त्याच्यामुळे प्रश्न येणार नाही की आमका आमचे इकडे विशाल बुवा सांगतील त्या नाही माका एवढे गेले गावडे बोंगे असं काय नाही. जाताना हिसाब सगळं थंय होतो बाकी बघा असले की. आणि जेवढ्यानी त्यांका दिले माका खात्री आहे, जेवढ्यानी त्यांका दिले जरी मी ऐकलंय ना तरी तेवढेच माका दितले गजर झाल्यानंतर. माका बघा कोणाचा चोरी करून खायचा ना मागान घ्यायचा, बरोबर. या गजरासाठी बघा आमच्या वहिनी जागृती परब मॅडम यांच्याकडनं हे 200 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या वाजवा. परमेश्वरा त्यांना असं उदंड आयुष्य दे आणि कायम त्यांचा हात असंच वरती राहावा. बघा कारण काय माहिती, अभिषेक बुवा आज जे काय जिकडे फिरतं त्याच्यामागे सुद्धा त्यांचा पाठबळ असा, उगाच नाही फिरलं, बरोबर काय नाही. नाही तर भजन स्वरानंदवाले एवढे आपले त्यांना घेऊन जातले, जर घरकारणीनच घरात हो काय तुमचा दररोजचा ह्या चालला असं जर सांगल्यानंतर मग त्यांका बिचारांका चप्पल काढून घरात आपला गप बसव काय असं नाही. त्या ताई आमच्या तशा नाही आहोत. ऐका, कलाकाराक पुढे जात असताना त्या कलाकाराक दाद दिली पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या परत वाजवा. या काम आमच्या अभिषेक परब बुवा करतो. हा, म्हणून बाबा ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, ही दुनियेची रीत आहे. म्हणून ज्यांनी दिला त्याचाही चांगला, नाही दिला त्याचाही चांगला. म्हणून कोणी देव नाही तरी वाईट वाटून घेऊ नका. सगळ्यांसाठी टाळी, सगळ्या भजन रसिकांसाठी जेवढे जमा होत ना त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. पुढचा विषय घेतो. मुलगा मुलगी आहे समान, आता तरी ठेवा याची जाण.
आता तरी ठेवायाची जाण, आता तरी ठेवायाची जाण.
आई वडिलांचं पिंड दान करी कुल दीपका प्रमाण.
कुला दीपका प्रमाण, कुला दीपका प्रमाण.
जरा भानावर या, जरा भानावर या, जन्म मुलीला द्या, तुमचं जीवन फुलणार हाय, तुमचं जीवन फुलणार हाय. अरे बाईची बाई मुलगी आहे म्हणून, मुलगी आहे म्हणून करता गर्भात खून, असं करून चालायचं नाही, असं करून चालायचं नाही. अरे बाईची बायगड्या, अरे बाईची बायगड्या संसारात तुझ्या साखरे हलणार नाही.